नमस्कार सर्वांना, Savita kitchen मध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण ना बनवणार आहोत वांगी, पण मसाला न भरता एकदम ग्रेव्ही, एकदम छान असे वांगे आपण बनवणार आहोत. त्यासाठी वाटण आपण अर्धी वाटी खोबरं किसून घेतले आणि भरपूर अशी कोथिंबीर, सहा ते सात लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. तर आता आपण हे मिश्रण मिक्सरमध्ये टाकूया. तर हे वाटण आपल्याला वांग्यात न भरता एकदम भरले वांगीचा याचा टेस्ट येणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, पाणी न टाकता बघा आपण मिक्सरमध्ये मसाला हा वाटून घेतला. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे, तर मी इथे शेंगदाण्याचं कूट आधी बनवून घेतलेलं आहे. तर यातलं एवढं नाही टाकायचं आपल्याला, फक्त दोन चमचच टाकणार आहे. आता वांगे आपण ना कापून घेऊया बघा. ते मी अर्धा अर्धे याचे देठं पहिले कट करून घेतलेले, ते आपण वांगी किडके आहे का नाही बघून व्यवस्थित याला कट करून घेऊन पाण्यात टाकायचे. तर पूर्ण कापूसतावर काळी पडताल ना, त्यामुळे याच्यात पाण्यात टाकून ठेवूया. वांगी बघा आपली पूर्ण कट झालीत. आता आपण एक कट झाल्यानंतर पूर्ण मी चाळणीच्या बा पाण्यातून बाहेर काढले, एका चाळणीत ठेवलेत बघा. आता थोडी एक मीठ घेतले आपण, तर वांगी सपाक लागतात बघा, तर त्यामुळे आपल्याला भर याच्यात मसाला नाही भरायचा, त्यामुळं आपण ना याला मीठ लावून घेऊ. म्हणजे आपण वरून मसाला टाकला तरी वांगी फिकी लागणार नाहीत अजिबात. तर व्यवस्थित सगळीकडून असं याला मीठ चोळून घ्यायचं आहे. पूर्ण वांग्याला बघा अशा पद्धतीने आपण मीठ चोळून घेऊया, म्हणजे टेस्ट खूप छान येतो वांग्याला पण. आता आपल्याला वांग इकडे गॅसवर एक कढई मांडली, तर वांगी फक्त पहिले आपल्याला परतून घ्यायचे. तर जास्त नाही, फक्त एक चम्मच एवढं आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल गरम झालं की वांगी याच्यात टाकूया सगळी आपण. याला ना फक्त काळे डाग पडूस तर आपल्याला परतून घ्यायचं, जास्त नाही परतायचं, फक्त याला काळे डाग पडले पाहिजेत व्यवस्थित सगळ्या साईडनी, तोपर्यंत आपण याला परतून घेऊया. तर तुम्ही हवं त्याच्यावर झाकण पण ठेवू शकता. दोन तीन मिनटं झाले बघा वांग्याला बघा असे हलके हलके असे डाग पडले. आता वांगी आपण काढून घेऊया. त्याच कढईमध्ये आपण दोन चम्मच एवढं तेल टाकायचं आहे. एक चम्मच राई टाकूया, एक चम्मच जिरे, कढीपत्ता टाकायचा आणि थोडंसं हिंग. त्यानंतर लगेच आपण इथे एक मोठा कांदा मी बारीक कट करून घेतला बघा, तो टाकायचा आहे. आणि गॅसची फ्लेम आता फास्ट ठेवायची.
कांदा व्यवस्थित दोन ते तीन मिनिटासाठी छान फ्राय करून घेऊया. गॅस फास्ट ठेवायचा म्हणजे पटकन होईल. हे बघा, कांदा आपला व्यवस्थित फ्राय झाला आहे. तर लगेच आपण याच्यात एक मोठ्या साईजचं टमाटो होतं ते पण आपण कट करून घेतले. आता आपण जे मीठ वांग्यात भरलं ते उरलेलं मीठ होतं ना ते याच्यातच टाकू, म्हणजे टमाटर पण आपलं पटकन सॉफ्ट होईल. त्यानंतर आपण इथे एक चम्मच एवढी घेतली धनिया पावडर, आपलं घरगुती लाल तिखट. त्यानंतर आपण जो वाटण वाटून ठेवलं होतं ना ते टाकायचं खोबऱ्याचं. असंच याच्यात सुकं टाकायचं आपल्याला वाटण. एक चम्मच हळद टाकूया. आता हे सगळे मसाले आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर आता ते खाली जळू नये म्हणून आपण याच्यात ना थोडंसं पाणी टाकूया. पण इथे जे पण भाजीत पाणी टाकाल ना तुम्ही ते गरमच टाका, थंड पाणी टाकू नका. थंड पाणी टाकल्यामुळं भाजीची चव बद बदलते. तर आपण पहिलं थोडंसं पाणी टाकू, अजून थोडंसं पाणी टाकावं लागेल. आणि मसाला आपल्याला दोन ते तीन मिनटं असा शिजून घ्यायचा आहे. हे बघा, मसाला दोन तीन मिनटं शिजला आहे आपला. तर आपण जे वांगी परतून घेतले ते टाकूया आणि व्यवस्थित मसाल्यामध्ये याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला खारं वांगायचं बनवायचं असेल ना तुम्ही ते वाफेवर शिजवू शकता. आता आपल्याला याला रस्सा बनवायचा पातळ, तर गरम पाणी करून घेतलं आहे मी, ते पाणी टाकूया आपण. तुम्हाला किती घट्ट पातळ हवे त्या हिशोबाने तेवढं पाणी आपल्याला बस झालं. वांगी शिजायचे पण ना अजून, तर जो दोन चमचे एवढं आपण याच्यात शेंगदाण्याचं कूट टाकूया. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. झाकण ठेवूया आणि पाच ते सहा मिनटं छान शिजून देऊया. हे बघा, पाच सहा मिनटं झालेत आणि स्लो गॅसवर शिजवलं होतं. एकदम मस्त वांगी पण शिजलेत आणि कालवणाला बघा तरी पण छान आली. गॅस बंद करूया. वरून थोडीशी कोथिंबीर टाकूया.
हे बघा तयार आहे बघा आपलं वांग्याचं रस्सा भाजी. यात तुम्ही वांगा मसाला. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.